बघा, दोनशे पाचचे पंधरा टक्के बराबर P चे तीन टक्के, तर P बराबर किती सर? प्रश्न शेकडेवारीवर आधारित असा. दोनशे पाच लिहा, चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, पंधरा टक्के कसे मांडायचे, पंधरा छेदस्थानी शंभर असे, बराबर P चे म्हणून परत गुणाकाराचं चिन्ह, तीन टक्के कसे मांडायचे, तीन छेदस्थानी शंभर. ओके, लक्ष द्या. पंधरा आणि शंभरला संक्षिप्त रूप देऊ. पाच तेरी पंधरा, पाच गुणिला वीस शंभर. बघा आता दोनशे पाच आणि वीसला संक्षिप्त रूप देऊ. पाच चूक वीस आणि पाच चूक वीस, पाच एक पाच. लक्षात घ्या, म्हणजे एकेचाळीस आणि गुणिला तीन, इथं अंशामध्ये छेदामध्ये चार, बराबर P गुणिला तीन छेदस्थानी शंभर. मित्रांनो लक्ष द्या, आता एकेचाळीस गुणिला तीन सोबत हे छेदस्थानी असलेले शंभर इकडे येताना अंशस्थानी मांडावे लागतात सर, आणि या चार सोबत हे अंशस्थानी असलेले तीन छेदस्थानी मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जात असताना अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. समोर हे P. आता बघा, चार गुणिला पंचवीस म्हणजे शंभर सर, आणि या लेकरांनो तीनला तीन गायब, एक्केचाळीस आणि पंचवीस उरले. एक्केचाळीस अर्थात पंचवीस यांचा गुणाकार म्हणजे हा P असेल. हा गुणाकार करू, एक्केचाळीस आणि गुणिला पंचवीस, एक पंचवीस, हातचे दोन, पंचवीस चौक शंभर, शंभर आणि दोन एकशे दोन, एक हजार पंचवीस. हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर आहे आणि हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.